नमस्कार, Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलवर मी ओमकार तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. तर बांधकाम कामगारांसंदर्भात संपूर्ण माहिती आणि मदत आपल्या चॅनलवर दिली जाते. तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जे नोंदीत बांधकाम कामगार आहेत तर यांच्या मुलांसाठी शिक्षणासाठी मोफत laptop योजना आणि मोफत tablet योजना, तर अशा प्रकारच्या अनेक योजनांसंदर्भातले व्हिडिओ यूट्यूबवरती व्हायरल होत आहेत आणि अनेक जे बांधकाम कामगार आहेत तर ही योजना कधी सुरू झालेली आहे, अर्ज कसा करायचा असे प्रश्न विचारत आहेत. संपूर्ण महाराष्ट्रातील जे बांधकाम कामगार आहेत तर यांना आपल्यामार्फत एकच विनंती, अजून तरी बांधकाम कामगारांना मोफत laptop योजना किंवा मोफत Tab योजना अशी कोणतीच योजना सुरू झालेली नाही. तर या संदर्भात अधिक माहिती जर घ्यायची असेल तर संबंधित जे सेतू कार्यालय सुरू करण्यात आले आहे तर यांना विचारू शकता. बांधकाम कामगारांचे जे मंडळ आहे जिल्हा स्तरावर आहेत येथे देखील तुम्ही चौकशी करू शकता. तर निव्वळ ह्या अफवा आहेत, कारण का अद्याप अशी मोफत laptop योजना किंवा मोफत Tab योजना अशी कोणतीही योजना सुरू झालेली नाही. त्यामुळे अशा प्रकारे चुकीच्या व्हिडिओजपासून दूर राहायचं आहे. त्यामुळे ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा. बांधकाम कामगारांसंदर्भात खात्रीशीर माहिती करता आपल्या Marathi Update Guru या यूट्यूब चॅनलच्या कनेक्टमध्ये राहा.